मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष या नात्यानं गेली अनेक वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्याबद्दल सतत आम्ही धरून ठेवलं. फेस्कॉमची शिखर संघटना मुंबईला कार्यरत आहे. त्यांच्या मागणीनुसार ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या आम्ही लावून धरल्या आणि त्या मागण्या वृत्तपत्र आणि माध्यमांनी त्याला खूप चांगली प्रसिद्धी दिली, प्रसार केला. त्यामुळं शासनाच्या कानापर्यंत आणि डोळ्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो. म्हणून सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो मी. काल परवाच आपल्या राज्य सरकारने काही ज्येष्ठ नागरिकांना 3000 पर मंथ प्रतिमास देण्याचं ठरवलं. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पण त्यांनी त्याच्यामध्ये 65 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना द्यायचं असं त्यांनी सांगितलं. आणि ते ज्यांचं मानसिक संतुलन गेलेलं आहे, अपंग आहेत, अशा लोकांना देणार असं त्यांनी जाहीर केलं. हे मूलतः आनंददायी नाही, क्लेशदायक आहे. त्यांनी त्यांना तर दिलंच पाहिजे, पण 60 वर्षाच्या वरील सगळ्याच गरजू, वंचित, दुर्लक्षित आणि जे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा महिला आणि ज्या व्यंग ज्यांच्याकडे आहे अशा सगळ्याच ज्येष्ठ नागरिकांना वय वर्ष 60च्या वरच्यांना यांनी शासनाने दिलं पाहिजे. कारण आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये जसं आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, गोवा, झारखंड, दिल्ली, पंजाब, उत्तरांचल सगळ्याच राज्यामध्ये त्यांना मानधन दिलं जातं. आता आपल्या शेजारी राष्ट्रामध्ये आंध्रामध्ये 3000 प्रतिमहा ज्येष्ठ नागरिकांना दिलं जातं 60 वर्षाच्या वरच्याला. आणि आता त्या राज्याने, त्या मुख्यमंत्र्यांनी तिथल्या असं जाहीर केलेलं आहे की पुढच्या महिन्यापासून आम्ही 4000 देऊ. आपलं तर महाराष्ट्र हे देशाची आर्थिक राजधानी म्हणजे मुंबई समजली जाते. आणि आपल्याला याची परंपरा आहे की आपलं महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी राष्ट्र असं समजलं जातं. या पुरोगामी राष्ट्रामध्ये शाहू आंबेडकर फुल्यांचं, यशवंतरावजींचं नाव घेतल्याशिवाय आपण पुढे भाषण सुरू करत नाही आपले नेते मंडळी. आणि नेमकं ह्या आपल्या राज्यामध्येच ज्येष्ठ नागरिकावर खूप मोठा अन्याय केला जातो. जगात कुठेच नाही, आपल्या देशातही इतर राज्यामध्ये कुठेच नाही 65 वर्ष, ते आपलं महाराष्ट्र राज्य 65 वर्ष म्हणते. STला 65 वर्षाच्या वरच्याला त्याच्यानंतर कुठलं अनुदान द्यायचं असेल किंवा कुठलं मानधन द्यायचं असेल तर 65 वर्षाला, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र राज्याने जे सगळ्या जगाने मान्य केले, भारतातील सर्व राज्यांनी मान्य केलेलं आहे 60 वर्ष वय, हे 60 वर्ष वयच ग्राह्य धरलं पाहिजे. आणि 60 वर्षाच्या वरच्या सर्व गरजू लोकांना, माझ्यासारख्या श्रीमंत वयाने जास्त जरी आता 80 वर्षाचा मी जरी असलो तरी मला त्यांनी 5 पैसे द्यायला नको. माझ्यासारख्या डॉक्टरांना, इंजिनियरना किंवा प्राध्यापकांना, प्राचार्यांना, कुणालाही किंवा उद्योगपतीला नको, पण गरजवंताला त्यांनी मानधन दिलं पाहिजे. कारण आज अशी परिस्थिती आहे खेड्यापाड्यात तर, ग्रामीण भागामध्ये तर, की म्हातारा आणि म्हातारी ह्या सुनेला आणि आपल्या मुलाला पोसणं अवघड पडले. आणि म्हणून आम्ही मागत असताना शासन म्हणते की आम्ही 3 स्टार 5 स्टार म्हणजे 3 तारांकित पंचतारांकित तुम्हाला वृद्धाश्रम देतो. आम्हाला वृद्धाश्रम नको आहे, आम्हाला आमच्या कुटुंबातच राहण्यासाठी शासनाने फक्त 3,000 रुपये जरी 3,500 रुपये जरी दिले तरी दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा आम्हाला जर आमच्या खात्यावर जर जमा होत गेले तर आमचा मुलगा आणि आमचे सुनबाई म्हणतील, बाबा जेवता का, बाबा खाता का, नातवंड आमच्या मांडीवर येऊन बसतील. आम्ही याच्यामध्येच आनंदी आणि सुखी आहोत. म्हणून शासनाने ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येक महिन्याला फक्त 3,500 जर दिली तर आमचं दोनदाचं जेवण, चहा पाणी आणि औषधाला लागणारे पैसे हे आमच्या आमच्या मानाच्या धनामधून हे प्राप्त होतील आणि आम्ही अनेक दिवस जगावं असं आमच्या मुलांनाही वाटेल आणि सुनांनाही वाटेल. ह्या प्रसंगी एवढं सांगतो आणि सगळ्यांना आवाहन करतो ज्येष्ठ नागरिकांना की हे झोपडपट्टीतला असो, शहरातला नांदेडमधला असो की ग्रामीण भागातला ज्येष्ठ नागरिक असो, ह्या सगळ्यांनी ज्यांना ज्यांना आवश्यक वाटतं मला 3,500 रुपये मिळाले पाहिजेत, अशा सगळ्यांनी उद्याच्या येणाऱ्या 16 तारखेला आम्ही शासनाचं म्हणजे कृतज्ञता फेरी आम्ही काढणार आहोत. त्यामध्ये प्रसार आणि प्रचार माध्यमांनासुद्धा त्यांचे आभार मानण्यासाठी आम्ही कृतज्ञता फेरी काढणार आहोत. त्या फेरीमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं असं सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.